तेलंगणातील संगारेड्डी जिल्ह्यात एका आईने केवळ तिच्या प्रियकराशी लग्न करण्यासाठी स्वतःच्या 3 मुलांचा गळा दाबून खून केला आणि समाजाला हादरवणारी एक भीषण घटना उघडकीस आली. ही घटना केवळ एका खुनाची नाही, तर एका आईच्या विकृत प्रेमाची, तिच्या मानसिकतेची आणि समाजातील बदलत्या नातेसंबंधाची घातक बाजूची एक मन सुन्न करणारी कहाणी. 30 वर्षीय राजिथा एक शिक्षिका संगारेड्डी जिल्ह्यातील अमीनपुरम मंडळात राहत होती. 27 मार्च रोजी रात्री ती तिच्या पती आणि 3 मुलांसह होती. तिचा पती ए चेन्नैया 50 वर्षाचा टँकर ड्रायव्हर रात्री 10 वाजता कामावर गेला. त्याआधी संध्याकाळी 6 वाजता राजिताने तिच्या प्रियकराशी म्हणजेच तिच्या जुन्या शाळेतील वर्गमित्र सुरू शिवा कुमार याच्याशी फोनवर बोलून तिची क्रूर योजना पूर्ण करण्याचा निर्णय घेतला. ती म्हणाली, यापुढे वाट न पाहता आजच हे संपवायचं आहे. सुरुवात झाली तिच्या 12 वर्षीय मुलगा साई कृष्णापासून. त्याच्या तोंडावर आणि नाकावर टॉवेल दाबून त्याचा जीव घेतला. त्यानंतर 10 वर्षीय मधुप्रिया आणि 8 वर्षांचा गौतम यांच्यावरही तिने तशीच अमानुष कृती केली. एकामागून एक तिन्ही निष्पाप जीवांचा गळा दाबून खून केला गेला. हे क्रूर कृत्य केल्यानंतर राजिताने दुसरी एक योजना आखली. तिने सर्व मुलांची शरीर अशा पद्धतीने ठेवली जणू काही जेवणानंतर ते बेशुद्ध पडले आहेत आणि स्वतःही पोटदुखीची तक्रार करत ओरडू लागली. जेव्हा चेन्नैया परत आला तेव्हा ती वेदनांनी विव्हळत होती. तिने त्याला सांगितलं की दहीभात खाल्ल्यामुळे तिला आणि मुलांना त्रास झाला. चेन्नैयाने शेजाऱ्यांच्या मदतीने तिला तात्काळ रुग्णालयात नेलं. त्यावेळी त्याला अजूनही कळालं नव्हतं की त्याची तीनही मुलं मरण पावली आहेत. सुरुवातीला ही घटना अन्नातून विषबाधा असल्याचं वाटलं, पण जेव्हा मुलांचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट आला तेव्हा एक वेगळंच सत्य समोर आलं. त्यांच्या शरीरात विषबाधेचे कोणतेही पुरावे नव्हते. त्यावरून पोलिसांनी राजिथावर संशय घेतला. तपास अधिक खोलवर गेला आणि जेव्हा राजिताची पोलिसांनी सखोल चौकशी केली तेव्हा तिचा खोटेपणा उघड झाला. ती अखेर तुटून पडली आणि तिने कबूल केलं की तिनेच मुलांचा खून केला आहे आणि तिचा प्रियकर शिवा देखील यामध्ये सामील आहे. राजिताचा विवाह 2013 मध्ये चेन्नैया सोबत झाला होता. चेन्नैयाची ही दुसरी पत्नी होती. पहिली पत्नी बाळंतपणात मरण पावली होती. लग्नानंतर त्यांना 3 मुले झाली, पण राजिथा या संसारात कधीच समाधानी नव्हती. पती 20 वर्षांनी मोठा आणि आर्थिक परिस्थिती बेताची. राजिताने शाळेच्या पुनर्मिलनाच्या वेळी शिवाशी पुन्हा संपर्क साधला. सुरुवातीला दोघांमध्ये मैत्री होती, नंतर त्याचे रूपांतर शारीरिक संबंधांमध्ये झाले. परंतु जेव्हा राजिताने लग्नाची इच्छा व्यक्त केली तेव्हा शिवाने स्पष्ट सांगितले, लग्न फक्त तेव्हाच करेन जेव्हा तुझा नवरा आणि मुले दोघेही नसतील. शिवा एक खाजगी कंपनीत नोकरी करणारा मूळचा नलगोंडा जिल्ह्यातला आहे.
त्याचे आणि राजिताचे अनेक वेळा गुप्त भेटी होत होत्या. त्यानेच राजिताला खून करण्यासाठी उचकावलं असं पोलीस तपासात स्पष्ट झालं आहे. या साऱ्या प्रकारानंतर संगारेड्डीचे DSP Paritosh Pankaj यांनी पत्रकार परिषदेत या घटनेचे सर्व तपशील उघड केले. दोघांनाही अटक करण्यात आली. या साऱ्या प्रकारानंतर संगारेड्डीचे DSP Paritosh Pankaj यांनी पत्रकार परिषदेत या घटनेचे सर्व तपशील उघड केले. दोघांनाही अटक करण्यात आली आहे. राजिता थलकोंडपल्ली अर्थात रंगारेड्डी जिल्हा येथील रहिवासी असून आता तिचं संपूर्ण आयुष्य कारागृहात जाणार आहे. ही घटना अनेक पातळ्यांवर विचार करायला लावणारी. आईच्या भूमिकेचा काय अर्थ राहतो जेव्हा ती आपल्या मुलांचा जीव घेते? प्रेम आणि जबाबदारी यांच्यातील संघर्ष इतका विकृत रूप घेऊ शकतो का? आणि अशा घटना टाळण्यासाठी समाजाने, शाळांनी, मानसिक आरोग्य संस्थांनी काय भूमिका बजावायला हवी? प्रेम अंध करतं असं आपण म्हणतो, पण अंधप्रेमाच्या आड येणाऱ्या निष्पाप जीवांचा बळी जावा ही गोष्ट स्वीकारण्यासारखी नाही. राजिताच्या हृदयशून्य कृत्याने 3 निष्पाप मुलांचे जीवन संपले, एक कुटुंब उद्ध्वस्त झालं आणि समाजाला एक भयानक आरसा दाखवला. या घटनेतून समाजाने, पालकांनी, शिक्षकांनी आणि युवांनी खूप काही शिकण्याची गरज आहे. प्रेमात विवेक हरवू नये, जबाबदारीचा विसर पडू नये आणि माणुसकीचा अंत होऊ नये.